नमस्कार, मी आनंद सेंडगे malshiraslive.com मध्ये स्वागत करतो. आज आपण विशेष मुलींसाठी जे सामाजिक न्याय विभागामार्फत चालवले जाणारे मागासवर्गीय वसतिगृह आहे या संदर्भातली बातमी पाहणार आहोत. माळशिरसमधील म्हसवड रोड येथे मुलींसाठी वसतिगृह आहे. या वसतिगृहामध्ये इयत्ता 8वीपासून पुढे शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी इथे राहण्याची, त्याचबरोबर 2 वेळे जेवणाची, नाश्त्याची आणि प्रति महिना 600 रुपये मासिक भत्ता योजना मिळण्यासाठी शासनाच्या वतीनं माळशिरस तालुक्यातील मुलींसाठी आवाहन करण्यात आलं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी hms.mahait.org या वेबसाईटवरती फॉर्म भरायचे आहेत आणि फॉर्म भरताना ज्या कागदपत्र अपलोड केलेले आहेत ही कागदपत्र साक्षांकित करून म्हसवड रोडवरील मुलींचे मागासवर्गीय वसतिगृह आहेत येथे जमा करणं आवश्यक आहे. तरी या योजनेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं शासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. अशाच नवनवीन माहिती योजना आपल्याला पाहण्यासाठी आमच्या माळशिरस लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.